चोवीस तास न्यूज हा तुमची सात आमची नमस्कार मी रोहित जाधव महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत पावयाच्या ठळगडामोडी जयसिंगपूर सिद्धेश्वर यात्रेतील पाळण्याचे व खाद्यपदार्थाचे दर कमी केल्याचे यात्रा कमिटीने केले जाहीर माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समितीच्या मागणीला यश जयसिंगपूर ग्रामदेवत श्री सिद्धेश्वर देवाची यात्रा याही वर्षी मोठ्याने होत आहे या यात्रेमध्ये मागच्या वर्षी विविध प्रकारचे पाळणे तसेच वेगवेगळे खाद्यपदार्थाचे स्टॉल यांचे दर अवाक्याच्या बाहेर होते पाळण्याचे दर शंभरच्या घरात तसेच खाद्यपदार्थांचे दर बाहेरपेक्षा दुप्पट होते यावर्षी हे दर यापेक्षाही अवाक्याच्या बाहेर जाण्याची शक्यता होती त्यामुळे माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीच्या वतीने पाळण्याचे दर तीस ते चाळीस रुपयांनी कमी करावे अन्यथा आमरण उपोषण करावे लागेल यासाठी चार दिवसांपूर्वी निवेदन दिले होते सदर निवेदनाबाबत सिद्धेश्वर देवालय यात्रा कमिटी व ट्रस्टी यांनी चर्चा करून दरवर्षीपेक्षा लहान मुलांचे पाळण्यांचे दर वीस ते तीस रुपयाने कमी केल्याचे तसेच मोठ्या पाळण्यांचे दर तीस ते चाळीस रुपयाने कमी केल्याबाबत जयसिंगपूर पोलीस स्टेशनमध्ये यात्रा कमिटी व ट्रस्टचे पदाधिकारी संभाजी मोरे व श्यामराव बंडगर यांनी माहिती अधिकारी आणि पत्रकार संरक्षण समिती पदाधिकाऱ्यांच्या समवेत झालेल्या बैठकीत के जाहीर केले यावेळी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे पदाधिकारी सतीश मोटे रोहित जाधव विजय धंगेकर अजय हराळे बाळासाहेब माळी सागर मेहतर विवेक कांबळे उमेश मोरे ओंकार रेणुके विजय पाटील आदी उपस्थित होते मागण्या पूर्ण केल्याबद्दल पत्रकारांनी सिद्धेश्वर मंदिर देवालय ट्रस्ट आणि यात्रा कमिटीचे आभार मानले

जर पत्रक आम्ही मागण्याच्या बाहेर लावणार असून खाली कॉन्टॅक्ट नंबर देणार नाही त्याच्यापेक्षा ज्या जर दोन कोण घेत असतील तर जागेवर पाहणं बंद करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे पत्रकारांनी आवाज सुटवल्याबद्दल आणि झोक्या लोकांचा किमान दहावीस रुपये करून पडलेला दिल्याबद्दल पत्रकार पंतचे मी आभारमंत्रण सांगतो